नमस्कार. काय घडलंय काय बिघडलंय आजच्या भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. कोल्हापूर झालं, नागपूर झालं, हातकणंगले झालं, आता यानंतर आपण चर्चा करणार आहोत latur आणि उस्मानाबाद या दोन्ही मतदारसंघांबद्दल. आपल्यासोबत आहेत देवेंद्र शिरूरकर सर, ते आपल्याशी चर्चा करणार आहेत. तर सर, या सगळ्याची सुरुवात आपण latur पासून करूया. latur आणि congress यांचं पूर्वीपासूनचं एक नातं राहिलंय. मध्यंतरी भाजपची सत्ता होती latur जिल्ह्यावरती, तर ही ही निवडणूक भाजप विरुद्ध congress अशी पारंपरिकच होती, पण ही निवडणूक अनपेक्षितरित्या फिरली. congress इथे पुन्हा आली, काँग्रेसची सत्ता आता laturमध्ये. काय समीकरण होती?
मुळामध्ये तू जसं सांगितलंस तसं congress लोकसभा मतदारसंघ हा म्हणजे हा काँग्रेसचा बालेकिल्लाच होता. म्हणजे अगदी थोडंसं जुन्या जुन्या काळात जायचं झालं तर विलासराव किंवा केंद्रीय गृहमंत्री आणि लोकसभेचे माजी उपसभापती शिवराज पाटील चाकूरकर त्यांच्या काळापासूनही तो काँग्रेसचा स्ट्रॉंग होल्ड होता. नंतरच्या काळामध्ये ज्याला भाजपवाले मोदी लाट वगैरे म्हणतात, तर त्या काळामध्ये भाजपनी तो मतदारसंघ काँग्रेसकडून खेचून आणला आणि सुनील गायकवाड माझ्या मते पहिल्यांदा तिथे खासदार झाले जेव्हा तो भाजपकडे आला. त्यानंतरच्या दुसऱ्या टर्ममध्ये मोदी लाटेमध्ये, सो कॉल्ड मोदी लाटेमध्ये sudhakarshrungare हे लोकांना त्या परिसरातल्या मतदारसंघातल्या लोकांना माहिती नसताना खासदार झाले, असा तो एक बॅकग्राऊंड आहे.
पण काँग्रेसचा मतदारसंघ काबीज करण्याबरोबरच काँग्रेसची लोकही बरीचशी काबीज केली. जसं निलंगा मतदारसंघाचं बघितलं तर शिवाजीराव पाटील निलंगेकर जे होते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, काँग्रेसचेच होते ते, पण त्यांची पुढची पिढी जी होती, सुनबाई असतील त्यांच्या किंवा नातवंड असतील, ते आता भाजपमध्ये. असे खूप प्रयत्न झाले भाजपकडून, त्याविषयी काय सांगाल?
हा म्हणजे हा तर प्रकार आता घडलेला आहे. साधारणतः काँग्रेसच्या विलासराव गट आणि शिवराज पाटील चाकूरकर यांच्या अंतर्गत शह काटशहाच्या राजकारणामुळं पहिल्यांदा भाजपला तिथे शिरकाव करता आला आणि शिवराज पाटील चाकूरकरांना लोकसभेमध्ये पराभूत करण्यासाठी असं बोललं जातं की विलासरावांनीच पाठबळ दिलं आणि माजी मुख्यमंत्री निलंगेकरांच्या सुनबाई आणि आत्ताचे जे काही माजी मंत्री आहेत संभाजी पाटील निलंगेकर भाजपचे नेते, त्यांच्या आई रुपाताई निलंगेकर पाटील यांना लोकसभेमध्ये तिथं थांब भाजपकडून जेव्हा त्या निवडणुकीच्या मैदानात होत्या त्या काळामध्ये त्यांना निवडून आणण्यामध्ये भाजपपेक्षा काँग्रेसच्या नेत्यांनी भरपूर मदत केली अशी वदंतता आहे, म्हणजे ही वस्तुस्थिती आहे.
हम्म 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 पाठबळ दिलं. हम्म
आणि अशा पद्धतीने हळूहळू तिथे भाजपनी जिल्ह्यामध्ये एक तर लोकसभा मतदारसंघामध्ये शिरकाव केला, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांनी आपले पाय रोवले.
जवळपास एक दशक भाजपची सत्ता होती लातूरवर असं आपण म्हणूया. पण मग या निवडणुकीत असं काय झालं की शृंगारेंना पुन्हा एकदा संधी दिली त्यांनी, सिटिंग खासदार होते ते, पुन्हा एकदा संधी दिली, पण या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला.
आता ह्या पराभवाचं विश्लेषणच करायचं झालं तर एक साधारणतः मी एका वाक्यामध्ये तीन तीन गोष्टी जबाबदार आहेत असं एक सांगतो. एक तर निष्क्रिय उमेदवार पुन्हा भाजपने तिथं द्यायला नको होता. दुसरा असं की सध्या latur भाजपचे भाजपचे नेते अंतर्गत उखाळ्या पाकळ्या करण्यामध्ये इतके व्यस्त आहेत की भाजपचं म्हणजे म्हणजे भाजपच्या पराभवासाठी congress ची किंवा विरोधकांची काही गरज होती का तिथं, असं वाटावं इतके अंतर्गत लाथाळ्या होत्या तिथे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे congress नसती तरी अंतर्गत कलहच इतका होता की तो पुरेसा होता त्या मतदारसंघासाठी.
हा, प्रचंड, हा प्रचंड. म्हणजे आपण असं म्हणू थोडक्यामध्ये की congress ची लोक घेत असताना किंवा congress च्या मदतीने भाजपने तिथं राजकारण करत असताना congress मधले सगळे दुर्गुण आपल्यामध्ये घेतले आणि भाजपची त्या जिल्ह्यामधली congress झाली, असं अशी एक अवस्था आहे. कारण संयोजन म्हणजे लोकसभेची जबाबदारी ज्यांच्यावर होती ते माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, दुसरे म्हणजे ज्यांच्यावर आपण एक साधारणतः नेते बघूयात, म्हणजे फडणवीसांचे पी ए असलेले आणि औशाचे आमदार अभिमन्यू पवार, तिकडे ग्रामीणवर ज्यांचा प्रभाव आहे चांगला latur ग्रामीणवर, ते रमेश कराड.
अभिमन्यू पवार,
आणि उदगीरला साधारणतः सुधाकर भालेराव जे सध्या नाराज आहेत आणि ते कधीही राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये जाण्याच्या मार्गावर आहेत, असे एक साधारणतः असे एक चार पाच महत्वाचे नेते आपण जर पकडले आणि प्रॉपर latur शहर शहराचं जे काही भाजपचं स्ट्रक्चर आहे त्यांच्यामधल्या अंतर्गत लाथाळ्याच्या बातम्या आपण निवडणुकीच्या आधी अगदी तोंडावर आलेली असताना सुद्धा बघतच होतो.
संजय बनसोडे पण एक नेते आहेत जे राहून गेले.
हा हा पण संजय बनसोडे पण आता एक गंमत बघायची झाली तर ह्या निवडणुकीमधली लीड जर बघितली आपण विधानसभा वाईज तर उदगीर मतदारसंघामधून संजय बनसोडेंच्या जिथे ते आमदार आहेत आणि मंत्री आहेत तर त्या मतदारसंघामधून भाजपला बऱ्यापैकी लीड आहे.
हम्म हम्म. हा विधानसभा. हम्म हम्म.
आणि गंमत म्हणजे हा ते राष्ट्रवादीचे असून सुद्धा, आणि विशेष म्हणजे ज्या अहमदपूर मतदारसंघामध्ये अं राष्ट्रवादीची ताकद आहे पण साधारणतः तिथं असं दिसून आलं की राष्ट्रवादीच्या लोकांनी भाजपचं कामच केलं नाही, तिथं लीड कमीच आहे.
ते राष्ट्रवादीचे असून सुद्धा. बर
त्या पलीकडे नांदेड जिल्ह्यातले काही एक दोन मतदारसंघ latur Loksabha मतदारसंघामध्ये येतात, त्या पट्ट्यामध्ये मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट तिथे जाणवला आणि मराठा समाजाच्या मतदानाचा फटका ही भाजपच्या उमेदवाराला बसला.
बसलाय.
आता तसं बघायला गेलं तर फार अशा मोठ्या फरकाने लातूरचा भाजपचा उमेदवार पराभूत झालाय का, तर तो नाहीये.
नाही.
हा, कारण त्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपचा चांगला विजय झाला होता आणि तो इतका चांगला झाला होता की ह्या ह्या निवडणुकीमध्ये बघतो की साधारणतः congress आणि भाजपच्या उमेदवारामध्ये एक पाच सहा हजाराचा फरक आहे.
पाच सहा हजाराचा फरक आहे जास्त.
पण तिसरा जो उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडीचा, त्या उमेदवारांनी चांगली मतं घेतली आहेत. त्या तीस म्हणजे खालोखाल मतं घेतली, चाळीस हजार मतं म्हणजे काही साधी गोष्ट नाही लोकसभा मतदारसंघात देखील.
हो,
असा तो सगळा तिढा आहे. आणि दुसरं महत्वाचं असं की एक म्हणजे मला आठवतंय त्या पद्धतीने आम्ही latur, आता latur ही ऍग्रिकल्चर सेक्टरचं एक मोठं हब आहे. देशातले तूर आणि सोयाबीनचे भाव ज्या प्रमुख बाजारपेठांमध्ये ठरवले जातात त्यापैकी एक म्हणजे latur आहे.
latur
आणि अशा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा मतदारसंघ असलेल्या ठिकाणी शृंगारे खासदार होते आणि मोदींनी सोयाबीन बाहेरून आयात केली, इथले सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्या काळामध्ये साधारणतः काय असतं की लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रश्न उपस्थित करण्याला अनन्यसाधारण महत्व आहे. भले तुम्ही सत्ताधारी पक्षाचे असा की विरोधी पक्षाचे असा, पण खासदार म्हणून तुम्ही ज्या भागाचं प्रतिनिधित्व करता त्या शेतकऱ्यांचं म्हणणं, त्या मतदारांचं म्हणणं तुम्ही सरकारपर्यंत नेलंच पाहिजे, बोललंच पाहिजे.
हो
भले तुम्ही स्वपक्षीय सरकारच्या विरोधात विरोधात जाऊन का होईना पण तुम्ही बोललं पाहिजे.
बोललं पाहिजे.
आता ते झालं असं की मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा सोयाबीनचा विषय काढला होता, शृंगारेंना अगदी काही पत्रकारांनी म्हणजे मला आठवतंय की अशी विनंती केली होती की तुम्ही बोला हे मोदींजवळ, तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा जिथं बहुतांशी सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत तिथले तुम्ही नेते आहात, तिथले तुम्ही लोकप्रतिनिधित्व करता. पण असा अनुभव आला की हा खासदार खूप निष्क्रिय आहे आणि पुन्हा त्याच माणसाला तुम्ही भाजपने पुन्हा तिकीट दिलं.
म्हणजे जसं आपण एक म्हणू शकतो, दिंडोरीमध्ये जसा कांदा फॅक्टर विरोधात गेला तसा laturमध्ये सोयाबीन फॅक्टर विरोधात गेला.
हा, अगदी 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 शंभर टक्के खरं आहे. कारण ठीक आहे की लोक बोलत नव्हते. बाकी आता जे काही congress ने दावा म्हणजे बाकी निवडणूक प्रत्यक्ष जिंकण्यासाठी जे काही जातीय स्ट्रक्चर रणनीती वगैरे केली जाते तो भाग आहेच, पण त्यापेक्षाही लोकांना न दिसणारा शेतकऱ्यांमधला प्रचंड असा असंतोष भाजपला महागात पडला.
हम्म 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 नक्कीच. आणखी एक गोष्ट सर, मगाशी तुम्ही म्हणालात की भाजपमध्ये आतमध्ये इतका कलह आहे, भाजप अंतर्गत कलह इतका आहे की त्याचा परिणाम आपल्याला या निवडणुकांमध्ये दिसून आला. laturमध्येही तशीच काहीशी परिस्थिती होती. laturचा अंतर्गत कलह शृंगारेंना नक्कीच महागात पडला. त्या पाच सहा हजाराचा फरकात फरक असला तरीही तो महागातच आहे, कारण एक सिटिंग सीट भाजपला घालवावी लागली आहे.
हो नक्की, हो हो अगदी अगदी.
असंही म्हटलं जातं की laturमधल्याच अनेक भाजप नेत्यांनी त्यांच्या विरोधात प्रचार केला. जसं तुम्ही म्हणालात निलंगेकर, निलंगेकर हे आधी शृंगारेंसोबतच असायचे, पण या निवडणुकीत असं दिसून आलं, अशी चर्चा आहे, दिसून येण्यापेक्षा अशी चर्चा आहे की निलंगेकरांनी त्यांच्या विरोधात प्रचार केला.
हा, आणि हे जे तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे, कारण ज्यांच्यावर प्रचाराची धुरा होती तेही कुठे प्रचार करताना फारसा दिसले नाही. दुसरं असं की अभिमन्यू पवार सुद्धा, म्हणजे जे देवेंद्र फडणवीसांचे हनुमान म्हणून म्हणवले जातात, ते पण या प्रचारात कुठे दिसले नाहीत.
हम्म हम्म टीम देवेंद्रचे नेते आहेत.
हा, आणि रमेश कराडही इकडे कुठे प्रचारामध्ये ऍक्टिव्ह दिसले नाहीत. आणि राहता राहिला प्रश्न latur शहर मतदारसंघामध्ये जिथून लीड मिळणं अपेक्षित होतं, तर तिथेही काही latur चे काही जे काही पदाधिकारी आहेत, पक्ष संघटना म्हणून जे काही एक असतं, तर प्रत्येकाची तोंड वेगळी आणि प्रत्येकाचे डिसिजन्स वेगळे.
हम्म हम्म हम्म
ह्या सगळ्याचा फटका कुठेतरी शृंगारेंना बसला. एकतर मुळात शेतकऱ्यांमध्येही मतदारांमध्येही असंतोष होता. दुसरा मुद्दा अंतर्गत लाथाळ्याचा फटका बसला. आणि तिसरी गोष्ट अशी की पक्ष नेतृत्व आणि पक्ष संघटनेकडे एक साधारणतः जे काही लक्ष देणं एक अपेक्षित असतं, तर ते फार काही घडलं असं मला वाटत नाही.
गरजेचं.
कारण मोदींच्या एक दोन तीन माझ्या मते सभा झाल्या, हा, पण त्या तिन्ही सभामध्ये काही फार ह्यांच्या ऐक्याचे दर्शन घडलं नाही.
तीन सभा झाल्या, तीन सभा झाल्या,
आणि ती निवडणूक साधारणतः ठीक आहे, म्हणजे लोकांनी निवडून दिलं, मतदान केलं, चालू झालं, असं असं एक एक त्यांची एक साधारणतः एक निष्क्रिय लढवली जाते, धावायचं म्हणून धावायचं असा प्रकार तो घडला.
म्हणजे निष्क्रियता फार महागात पडली भाजपला.
महागात पडला. अगदी अगदी.
आता laturचं विश्लेषण तर झालं, इथून पुढे चारशेवा जुगाड जिथे लागला नाही मोदींचा, अशा dharashivबद्दल आपण बोलूया. dharashivबद्दल एक थोडं विश्लेषण करूया, प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल. dharashivमध्ये तीच जुनी दोन राज जी घराणी होती, घराणेशाहीचा जो वाद होता, जी दोन जुनी घराणी आहेत एकमेकांच्या विरोधात असलेली, त्यांच्यात ही लढत झाली. आणि dharashivची निवडणूकही बाकी इतर मतदारसंघांप्रमाणे भरपूर गाजली. तिकडे आपल्या राणा जगजितसिंग पाटलांच्या अर्चनाताई पाटील राष्ट्रवादी congressकडून उभ्या होत्या आणि शिवसेनेचे जे सिटिंग खासदार होते आताचे omraje nimbalkar ते, तर त्यांच्या लढतीविषयी थोडं.
आता उस्मानाबाद म्हणजे पूर्वाश्रम, हा dharashiv, तर आता dharashivचं देखील स्ट्रक्चर पाहायला गेलं तर थोडस congress किंवा भाजप वगैरे हे थोडस ह्या अँगलनी पक्षीय बलाबल ह्या बाजूनी जर विचार केला तर मुळात तिथं dharashiv जिल्ह्यामध्ये भाजपची स्वतःची अशी काही ताकद नाही.
dharashiv नाहीये.
एक तो शेतकऱ्यांचा इम्पॅक्ट असलेला अविकसित असा मतदारसंघ आहे. कधी काळी शेकापचं देखील अस्तित्व असणारा आणि अगदी म्हणजे ग्रामीण चेहरा असलेला तो असा मतदारसंघ आहे.
हो,
आणि त्यामुळेच कदाचित आता जी काही निवडणूक झाली आणि अगदी विरोधकांच्या उरामध्ये म्हणजे महायुतीच्या उरामध्ये धडकी भरावी इतकं लीड घेऊन निंबाळकर पुन्हा एकदा निवडून आले.
राणा पाटलांच्या मतदारसंघातून तर त्यांना सगळ्यात जास्त लीड मिळालं.
हो, अगदी अगदी अगदी. म्हणजे आता dharashiv Lok Sabha मतदारसंघामध्ये येणारे एक साधारणतः विधानसभा मतदारसंघ जरी बघितले आपण, उमरगा असेल किंवा मुळामध्ये भाजपची स्वतःची तिथं काही ताकद नाही एक.
हम्म हम्म हम्म
दुसरं असं की तिकीट तिथं राष्ट्रवादी congress ने ती जी ती जी जागा घेतली आणि तिथून उमेदवार द्यायचं ठरवलं तर त्यांना उमेदवार पुन्हा अजून आयातच करावा लागला, अशा अर्थाने ते झालंय.
हम्म हम्म हो.
आणि दुसरं असं की भाजपची जी काही थोडीफार ताकद आहे ती ज्यावेळेस अं राणा जगजित सिंग यांच्याकडे भाजपची सूत्र दिली, भाजपचे जे काही तिथले निर्णय घेण्याचे अधिकार दिलेत, त्या दिवशीपासूनच मला असं वाटतं की तिथल्या उरल्या सुरल्या भाजपच्या लोकांमध्ये सुद्धा निराशेचं वातावरण पसरलं असावं. कारण साधारणतः काय होतं, तिथं जी फाईट आहे ती दोन घराण्यामध्ये आहे, एक तर पद्मसिंह पाटील वर्सेस निंबाळकर, पवनराजे निंबाळकर.
हम्म हम्म पवनराजे निंबाळकर.
आता त्यातल्या त्यात omraje nimbalkarांचा स्थानिक जनसंपर्क असेल, लोकांना उपलब्ध होणं असेल, लोकांच्या हाकेला धावून जाणं असेल, हे हे अगदी अगदी हा, तर हे अपील झालं हे तर क्लिअरच आहे.
अगदी फोनवर पण अवेलेबल राहणं.
आणि त्या तुलनेमध्ये archanapatil चाकूरकरांचा एक शहरामधला एक लेडीज क्लब किंवा एक सामाजिक एक एक वावर सोडला तर बाकी असं त्या लोकसभा मतदारसंघामध्ये माहिती होतील इतपत काही त्यांची रीच नव्हता किंवा इतपत त्या माहिती नव्हत्या.
हम्म हम्म
आणि त्यातही पुन्हा विरोधी जी काही मतं, आता साधारणतः असं गृहीत धरू की विरोधात मतं असणारच, म्हणजे आता ही तिसरी टर्म आहे निंबाळकरांची, निंबाळकरांच्या हातून एक गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये काहीतरी लूपहोल्स राहिले असतील, काहीतरी त्यांच्या त्रुटी असतातच, सिटिंग खासदारांच्या त्रुटी असतात, पण विरोधातली मतं एकवट न एकवटल्यामागची काही कारणं ती शोधायला हवी आहेत त्यांनी, की एक तर पुन्हा अजून तुम्ही दोन घराण्यामधलीच फाईट आहे आणि पुन्हा तुम्हाला उमेदवार देत असताना सुद्धा पद्मसिंह पाटलाच्या घरातलाच उमेदवार सापडतो.
हो हो हो
एक तर म्हणजे भाजप तिथं एक तर ऑलरेडी दावणीला बांधली गेल्यासारखी झाली, आणि दुसरं जे कोणी भाजपचे निष्ठावंत एक ठराविक स्वतःचे असे मतदार असतील ते पण नाराज झाले का आता पुन्हा हा जे इच्छुक होते म्हणजे अगदी चौगुले असतील, कारण तसं बघायला गेलं तर तिथं महायुतीमधून म्हणजे अगदी शिवसेनेचे प्राध्यापक गायकवाड तिथून चांगले दणदणीत मतदानी निवडून आलेले.
हो ज्यांचे इच्छुक होते. हा
हा, तुम्ही जर तानाजी सावंत असतील किंवा चौगुले असतील किंवा गायकवाड असतील ह्यांची ताकद होतीच ना, विरोधी ताकद नाही असं असं चित्र त्या मतदारसंघात नव्हतंच कधी.
हम्म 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 हो हो तेच नाहीये. हा
पण त्यांचा स्वतःचा निंबाळकरांचा स्वतःचा जनसंपर्क आणि विरोधी मतामध्ये पडलेली फूट, विरोधकांना तो उमेदवार आपला वाटलाच नाही कधी, असंही कदाचित तिथं घडलं असावं.
हो, जसं म्हणाला त्रुटी आहेत. अर्चनाताई पाटलांचं एक विधान होतं की त्यांना राष्ट्रवादीकडूनही उमेदवारी मिळू नये, त्या म्हणाल्या की मी राष्ट्रवादीचा प्रचार का करू, माझा नवरा भाजपमध्ये, आणि <laughs> त्यावेळी त्या बऱ्याच ट्रोल झाल्या होत्या. कदाचित ते ते एक विधान ज्याच्यामुळे अर्धी निवडणूक फिरली असं कुठेतरी विरोधकांना वाटतं किंवा आपल्यालाही वाटतं, ते खूप हास्यास्पदच होतं नक्कीच. पण याविषयी काय सांगाल?
नाही, आता ह्या अशा गमती जमती आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे अगदी अशोक चव्हाण congress चे दिग्गज नेते ज्यावेळेस भाजपमध्ये गेले आणि प्रचाराच्या म्हणजे प्रवेशाच्या नंतर त्यांनी जी काही प्रेस घेतली होती आणि त्या प्रेसमध्ये पण ते वळण बसलेलं असतं ते एक तीस चाळीस वर्षाच्या आजपर्यंतच्या, आणि ते बोलताना असंच काहीतरी गमतीशीर बोलले होते, पण त्यांनी त्यावेळेस त्याचा खुलासाही केला होता.
हम्म. हो हो त्याच्यानंतर
एक साधारणतः आता काय होणार आहे म्हणजे आता हे तर आपण लोकसभेचं बोलतोय, आता उद्या विधानसभा आहे, राज्यामध्ये प्रत्येक इच्छुकाला, प्रत्येक उमेदवाराला ज्याला आमदार होण्याचे स्वप्न पडतात अशा लोकांना आता सहा सहा पर्याय उपलब्ध झाले महाराष्ट्रामध्ये.
हो
की आदर इकडून तरी येईल, मी तिकडून तरी घेईल, आणि काहीच नाही मिळालं ना तर मी वंचित आहेच माझ्याकडे.
किंवा तिकडून वंचित आहे किंवा अपक्ष आहे जसं सांगलीच.
हा, तर ह्या सगळ्या गोंधळामध्ये कुठेतरी तुम्ही मतदारांना सुद्धा गृहीत धरून चाललाय का काय? कारण ते तू जे म्हणालीस ते त्या archanapatil ट्रोल झाल्या, तर त्या तो जो साधारणतः एक चौक आहे की विरोधातले दोन पक्ष तुमच्या घरामध्ये, तुम्ही किती म्हणजे मतदारांना किती गृहीत धरणार तुम्ही आणि मतदारांनी कुठे कुठे कॉन्सन्ट्रेट, म्हणजे आज तुमच्या मागे आहेत म्हणून उद्या तुम्ही पक्ष बदलला, उद्या तुम्ही शिवसेनेत गेलात की मतदारांनी पुन्हा ते पक्षचिन्ह लक्षात ठेवायचं, पुन्हा तुमच्या नवीन घोषणा, पुन्हा तुम्ही काल ज्यांच्यावर टीका केलेली ते विसरायचं का आज तुम्ही त्यांचं कौतुक करताय हे लक्षात ठेवायचं.
हो.
हा सगळा म्हणजे मजेशीर प्रकार आहे हा सगळा.
मजेशीर आणि महाराष्ट्रातलं ढवळून निघालेलं राजकारण कुठेतरी याला, कारण उमेदवार जे आहेत ते तुम्ही जसं म्हणालात तसं गृहीतच धरतायत जनतेला.
हो,
आणखी बऱ्याच गोष्टी होत्या dharashiv मतदारसंघामध्ये. सर, मतदारसंघाचं जे विधानसभा मतदारसंघ आहे त्याचा या सगळ्यात काय रोल होता?
आता आता अजून एक दुसरं आता आता जस्ट आता काही गोष्टी समोर येत आहेत बघ. आता तानाजी सावंत म्हणजे आरोग्यमंत्रीच्या मतदारसंघामधून आहेत, त्या मतदारसंघामधून निंबाळकरांना जी मिळालेली लीड आहे, आता उद्या विधानसभा ज्यावेळेस होईल त्यावेळी त्या विधानसभा मतदारसंघातला तेवढा मतदार हा साधारणतः त्या पक्षाकडे किंवा त्यांच्याकडे गेलेला आहे, हे तर क्लिअर आहे.
हम्म हम्म हम्म. हो.
म्हणजे उद्या आजचा हा जे आता निंबाळकरांनी जी काही एक चांगली लीड घेतली आहे त्यामुळं उद्या महायुतीच्या उमेदवारांना सुद्धा आपापल्या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड तयारी करावी लागणार आहे, असा एक इनडायरेक्टली मेसेज dharashiv लोकसभा मतदारसंघात जेवढे काही विधानसभा मतदारसंघ आहेत, मग ते उमरगा असतील किंवा काय. आणि विशेष दुसरी गंमत म्हणजे विरोधक इतके गाफील राहिले धाराशिवच्या बाबतीत की ते बसवराज पाटील भाजपमध्ये आले आणि त्या परिसरातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी हा ठीक आहे आता congress चे एक दिग्गज नेते आपल्याकडे आले ते बघून घेतील. म्हणजे थोडक्यामध्ये ती एक गोष्ट असते ना की प्रत्येकाने पाणी टाकायचं महादेवाच्या पिंडीवर आणि ती पिंड पूर्ण कोरडी असते, तसा काही प्रकार विरोधकांनी महायुतीच्या लोकांनी त्या dharashiv मतदारसंघात केलेला दिसून येतोय की हे करतील, आपण बघूयात, आपण सेफ राहूयात.
हम्म हम्म हम्म. dharashiv मध्ये केलेला आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर भाजपचं प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन मध्ये ते फेल झाले दोन्ही मतदारसंघात, लातूरमध्ये आणि धाराशिवमध्ये, हे म्हणायला वावगं नाही ठरणार.
हा आणि हा म्हणजे dharashiv तर त्यांनी तो राष्ट्रवादी म्हणून तर दिला, स्वतःची काही ताकद नव्हती त्यामुळं त्यांनी फारसा काही आग्रह घेतला धरला नाही की तो मतदारसंघ आम्हाला द्या.
पण लातूरचा पराभव हा तर भाजपसाठी निश्चितच धक्कादायक आहे आणि त्यांनी विचार करावा असाच आहे.
तर आपण आता पाहिलं भाजपचं latur आणि dharashiv मध्ये फेल झालेलं एक्झिक्युशन. पुढच्या काळात आपण अशाच काही मतदारसंघांविषयी चर्चा करणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा सिविक मिरर.